नमस्कार मित्रांनो, निवडणूक आयोगाने काही निर्णय घेतलेले आहेत. त्यातल्या एका ताज्या निर्णयात त्यांनी जे मतदान केंद्राचं जे इलेक्ट्रॉनिक फुटेज आहे, म्हणजे खास करून CCTV आणि व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे, ते निकालांनंतर 45 दिवसांनी नष्ट करायला परवानगी दिलेली आहे. जर निवडणूक निकाल लागल्यानंतर 45 दिवसांपर्यंत कोणी न्यायालयात गेलं नसेल, निकालांविरुद्ध न्यायालयात गेलं नसेल, कोणी त्याला आव्हान दिलं नसेल, तर हे फुटेज डिलीट करता येईल किंवा ते पुसता येईल हार्ड डिस्कवरनं, असा सुधारित आदेश निवडणूक आयोगाने काढलेला आहे. यापूर्वी साधारणतः 3 महिने ते वर्षभर कुठली निवडणूक आहे त्यावर हे फुटेज ठेवलं जायचं आणि त्यामुळे स्वाभाविकच आहे की विरोधी पक्षनेते राहुल गांधी आणि त्यांचे चरणचुंबक संजय राऊत या सगळ्यांनी त्याचा विरोध करणं सुरुवात केलेली आहे. राहुल गांधींनी 7 तासापूर्वी एक ट्विट केलेलं आहे, voter list machine readable format नहीं देंगे, CCTV footage कानून बदल कर छिपा देंगे, चुनाव की फोटो वीडियो अब 1 साल नहीं 45 दिनों में ही मिटा देंगे, जिससे जवाब चाहिए था वही सबूत मिटा रहे हैं, साफ दिख रहा है मैच फिक्स है और फिक्स किया गया चुनाव लोकतंत्र के लिए जहर है. अर्थातच म्हणून म्हटलं की बडे मिया बोलल्यावर छोटे मिया तर बोलायला हवेतच, कारण आघाडीचा प्रश्न आहे. छोटे मिया काय बोलले ते ऐकूया.
नियमात बदल करण्याचा प्रयत्न चालवलेला आहे तो भारतीय जनता पक्षाचे आणि त्यांच्या बगलबच्च्यांच्या घोटाळ्यांना प्रोटेक्शन देण्यासाठी. आतापर्यंत हे नियम नव्हते. 2024ची निवडणूक विधानसभेची आणि त्या संदर्भात सुद्धा आयोगानं घेतलेल्या भूमिका या अत्यंत संशयास्पद आहे. जे महाराष्ट्रामध्ये 40 ते 60 लाख मतदान शेवटच्या 2 तासामध्ये वाढलं, त्याच्यामुळे त्यांनी आम्ही सगळ्यांनी मतदान केंद्रावरचं जे फुटेज आहे कुठे वाढलं, कसं वाढलं अचानक, त्याचं फुटेज जेव्हा मी मागण्याचा प्रयत्न केला तेव्हाही त्यांनी तो नियम बदलण्याचा प्रयत्न केला.
बघा, म्हणजे याच्यात दोन गोष्टी आहेत. निवडणूक आयोगाचे दोन निर्णय आहेत. एक निर्णय त्यांनी डिसेंबरमध्ये घेतला होता आणि एक आत्ता घेतलेला आहे. पहिला निर्णय आहे की जे मतदानाच्या दिवशीचं फुटेज आहे ते सार्वजनिक केलं जावं अशी मागणी विरोधी पक्षांनी केली होती, त्याला त्यांनी नकार दिला आणि आताचा जो निर्णय आहे तो 45 दिवसाचा आहे. आणि साहजिकच आहे की मराठी माध्यमं वाजवा रे वाजवा या भूमिकेनुसार संजय राऊत बोलले किंवा राहुल गांधी बोलले की त्याची शहानिशा न करता त्याचा तार्किकदृष्ट्या त्याचं विश्लेषण न करता वाजवा रे वाजवा करत कशा प्रकारे निवडणुका हॅक करण्याचा प्रयत्न केला आहे वगैरे अशा प्रकारचा नॅरेटिव्ह पसरवायला लागतात. आपल्याला आठवत असेल, एक आठवडाभरापूर्वीच राहुल गांधींनी अचानक इंडियन एक्सप्रेसमध्ये लेख लिहिला होता की महाराष्ट्रातल्या निवडणुका कशा प्रकारे मॅच फिक्सिंग आहे. आणि मग त्याच्यात त्यांनी पुन्हा कशा प्रकारे मतदान शेवटच्या तासाभरात 2 तासात वाढलं, कशा प्रकारे मतदार यादीतल्यांची संख्या लोकसभा निवडणुका आणि विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान वाढली वगैरे वगैरे काही आरोप केले होते. त्याच्यावर मी व्हिडिओही केला होता, त्यामुळे पुन्हा त्या पुन्हा रिपीट करत नाही, पुन्हा तो मुद्दे सांगत नाही. पण निवडणूक आयोगाने याबाबत अतिशय स्पष्ट भूमिका घेतली आहे. पहिली गोष्ट, कोणत्याही कायद्यानुसार, जे हा कायदा काँग्रेस सरकारला करता आला असता UPAच्या काळात, ठीक आहे, मोदी सरकार करणार नाही कारण त्यांना निवडणुका हॅक करायचे आहेत, मॅच फिक्स करायचे आहेत वगैरे समजू शकतो. पण UPAच्या काळात तर हा कायदा करता आला असता की निवडणुका मतदान जेव्हा होतं तेव्हा त्याचं शूटिंग करणं, त्याचं CCTVचं फुटेज सार्वजनिक करणं हे मॅन्डेटरी, हे आवश्यक आहे. अशा प्रकारचा कायदा काँग्रेस UPA सरकार करू शकलं असतं, त्यांनी तो कायदा केला नाही. म्हणजे आत्ता सध्याच्या परिस्थितीत कायद्यात कुठेही तरतूद नाहीये की मतदानाचं शूटिंग केलं जावं. निवडणूक आयोग मतदानाचं शूटिंग करतो, CCTV लावतो, कारण व्यवस्थापनाच्या दृष्टीने समजा काही तक्रार आली नंतर की मतपेट्या पळवण्याचा प्रयत्न केला, वोटिंग हायजॅक करण्याचा प्रयत्न केला स्थानिक पातळीवर, तर ते फुटेज बघून त्याबाबतचा निर्णय घेता येईल. कारण ग्रामीण भागात वगैरे अनेकदा असं असतं की स्थानिक गुंड मतदान केंद्र ताब्यात घेऊन लोकांना सक्ती करून हव्या त्या पक्षाला मतदान करायला भाग पाडू शकतात आणि तिथे जे उपस्थित सरकारी कर्मचारी असतील किंवा विविध राजकीय पक्षांचे प्रतिनिधी असतील त्यांच्यावर दहशत एवढी असते की ते काही याच्याबद्दल बोलू शकत नाहीत इच्छा असूनही, आणि त्यामुळे मग CCTV footage असेल तर या गोष्टी तपासता येतात. पण याचा उपयोग मुख्यतः स्थानिक पातळीवर होईल अशी अपेक्षा होती आणि त्यानुसार ते फुटेज घेतलं जायचं. हे काही कायद्याने बांधील नव्हतं आणि त्यामुळे ते फुटेज 3 महिने वर्षभर ठेवलं जायचं. पण गेल्या काही वर्षामध्ये जो एक ट्रेंड आलेला आहे भारतामध्ये की प्रत्येक निवडणुकीतल्या पराभवानंतर काही काळ झाला की गेली निवडणूक ही मॅच फिक्सिंग होती, याच्यामध्ये EVMमध्ये घोटाळे करण्यात आले होते असे आरोप केले जायचे. ते ठीक आहे, त्याच्या निवडणूक आयोगाने या सगळ्या राजकीय पक्षाच्या प्रतिनिधींना, त्यांच्या लोकांना आव्हान दिलं की सिद्ध करून दाखवा. कुठला तरी अमेरिकेतला व्हिडिओ दाखवून, कुठला तरी एक बंद खोलीतला व्हिडिओ दाखवून दावे करू नका, हे मतदान केंद्र आहे, ताब्यात घ्या आणि अशा परिस्थितीत कसं मतदान हॅक करता येईल ते सिद्ध करून दाखवा. आणि कोणीही त्याच्यात पुढे आलं नाही, कोणीही दाखवू शकलं नाही.
मग आता ते जेव्हा चालत नाही तेव्हा यांनी नवीन फंडा शोधून काढला की मतदार यादीमध्ये गोंधळ झालेला आहे, मतदार यादीतली नावं कमी जास्त झालेली आहेत. त्याच्याबद्दलही खुलासा केला की खूप मोठ्या प्रमाणावर शहरीकरण झालेलं आहे, लोक इकडनं तिकडे जातात आणि जेव्हा याद्यांची पुनर्रचना करायची असते तेव्हा यादीत घराला कुलूप बघून किंवा तिथे कोणी नाही म्हणून नाव रद्द केली जातात आणि लोक तसदी घेत नाहीत बघायची मतदानाच्या आधी की आपलं नाव आहे का नाही, आणि त्यामुळे ही गोष्ट होऊ शकते. आता जी गोष्ट फुटेजची आहे त्याच्या मागचं लॉजिक काय आहे, तर्क काय आहे ते देखील समजून घेणं आवश्यक आहे. भारताच्या निवडणुकीच्या कायद्यानुसार निवडणुकांचा निकाल लागला आणि जर एखाद्या उमेदवाराला तो मान्य नसेल तर तो फेर मतदानाची मागणी करू शकतो आणि फेर मतमोजणीची मागणी करू शकतो आणि त्यांनी जर ती काहीतरी रक्कम भरली आणि त्याला जर शंका असेल तर ती फेर मतमोजणी केली जाऊ शकते. तरीही त्याचं समाधान झालं नाही तर तो या निकालाला पहिले निवडणूक आयोगाकडे नंतर न्यायालयात आव्हान देऊ शकतो. याच्यासाठी कायद्याने घातलेली मर्यादा 45 दिवसांची. म्हणजे जर कोणाला वाटलं की एखाद्या ठिकाणचा मतदान मॅच फिक्सिंग झालेलं आहे, खोटी बोगस मतदान झालेलं आहे, संध्याकाळच्या तासात मतदान बंद झाल्यावरही लोकांनी मतदान केलेलं आहे, तर 45 दिवसांची मुदत कायद्याने घालून दिलेली आहे. पण या 45 दिवसात काहीही न करता जेव्हा 45 दिवस उलटून जातात आणि जेव्हा तुम्ही न्यायालयात त्या गोष्टीला आव्हान देऊ शकत नाही, कारण तुम्हाला माहिती आहे, कारण तुम्ही न्यायालयात आव्हान दिलं की तुम्ही तोंडावर पडाल, तुम्ही काही सिद्ध करू शकणार नाही हे तुम्हालाही माहिती आहे, आणि त्यामुळे ती मुदत निघून गेल्यावर मग आरोप करायचे आणि मग सांगायचं की आम्हाला ते फुटेज द्या, आम्ही ते बघणार आणि आम्ही ते शोधणार. याच्याबाबत निवडणूक आयोगाने स्पष्ट भूमिका घेतलेली आहे. मतदान पारदर्शक असणं आवश्यक आहे, पण जे लोक मतदान करतात त्यांना त्यांच्या खाजगीपणाचा अधिकार आहे. ते फुटेज काहीही कारण नसताना सार्वजनिक करून आणि मग वेगवेगळ्या राजकीय पक्षाचे लोक, कार्यकर्ते ते फुटेज बघणार, कोणी मतदान केलंय कोणी नाही केलंय, त्याला जाऊन धमकवणार, अशा प्रकारच्या गोष्टी होता कामा नयेत आणि त्याच्यासाठी तो खाजगीपणा व्यक्तीचा जपणं आवश्यक आहे. आणि त्यामुळे निवडणूक आयोगाने जेव्हा मागे हे प्रकार सुरू झाले की आमच्या हातात सगळं फुटेज द्या, 3 तासाचं 4 तासाचं शेवटच्या, आणि मग आमचे कार्यकर्ते ते वॉर्डनुसार ते बघतील आणि मग त्या माणसांना शोध, मग हे लोक असं करतील की त्याच्यात एखादा माणूस मतदान करताना आढळला, त्याला जाऊन पैसे द्यायचे आणि त्याला सांगायचं की मी या पक्षाला मतदान केलं आणि त्या पक्षाचं कार्ड बाहेर आलं. सगळ्या गोष्टी आपल्याकडे पैशाने सगळ्या गोष्टी होऊ शकतात, पण याच्यामध्ये त्याचा खाजगीपणा धोक्यात येऊ शकतो आणि त्यामुळे निवडणूक आयोगाने ती जी भूमिका होती डिसेंबरची ती घेतली.
आताची जी भूमिका आहे ती यासाठी सुसंगत आहे की जर तुम्ही न्यायालयात आव्हान देऊच शकणार नाही आहात, 45 दिवस हा पुरेसा कालावधी आहे. म्हणजे 45 दिवसात नवीन सरकार स्थापन होतं, निवडून आलेला आमदार खासदार सदस्यत्वाची शपथ घेतो आणि या 45 दिवसात तुम्हाला न्यायालयात जायला पुरेसा अवधी आहे. जर कोणी न्यायालयात गेलं तर हा डेटा, हा व्हिडिओ, फोटो डिलीट करण्यात येणार नाही, कारण न्यायालयाच्या प्रक्रियेसाठी एक भाग म्हणून, पुरावा म्हणून तो सादर करता येऊ शकेल. आणि त्यामुळे ज्यांना ज्यांना शंका आहे, राहुल गांधींना जर शंका होती महाराष्ट्रात या या मतदारसंघात लोकसभेला एक निकाल लागला, विधानसभेला त्याच लोकसभेच्या 6 मतदारसंघांपैकी एका विधानसभेत असा निकाल लागला आणि हे मॅच फिक्सिंग झालेलं आहे, तर तिथल्या स्थानिक आमदारांनी, म्हणजे जो आमदारांनी नाही, जो आमदारकीची निवडणूक हरलेला आहे त्या उमेदवारांनी न्यायालयात जावं. तो उमेदवार न्यायालयात जाणार नाही, तो आव्हान देणार नाही आणि त्याच्या नावावर संजय राऊत आणि राहुल गांधी म्हणणार की मतदान फिक्सिंग करण्यात आलेलं आहे. मग जर न्यायालयात जायचा मार्ग उपलब्ध आहे आणि न्यायालय आपलं सर्वोच्च न्यायालय किती दयाळू आहे आणि किती विशाल हृदयाचं आहे ते आपल्याला सगळ्यांना माहिती आहे आणि त्यामुळे न्यायालय सहज सांगेल की हे फुटेज ठेवून द्या. मग वर्ष काय, 5 वर्ष ते फुटेज राहील आणि जेव्हा तुम्हाला बघायचं तेव्हा बघता येईल. न्यायालयाला ठरवू दे की हे फुटेज काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी बघायचं का नाही बघायचं. पण न्यायालय जर असं सांगत नसेल आणि तुम्ही स्वतः न्यायालयात जाणार नसाल तर हा जो सगळा रडीचा डाव खेळणं आहे तो बंद करणं आवश्यक आहे. निवडणूक आयोग ही संस्था आहे, त्याच्या पारदर्शकतेबद्दल प्रश्न उपस्थित करण्याचा अधिकार विरोधी पक्षांना आहे. पण जेव्हा सोनिया गांधींचे स्वीय सचिव निवडणूक आयुक्त होत होते तेव्हा त्या पारदर्शकता कुठे तेल लावायला गेली होती, कुठे गवत चरायला गेली होती, याचं देखील उत्तर या सगळ्यांनी देणं आवश्यक आहे. आणि म्हणून म्हटलं की ज्या गोष्टी प्रोसिजरल आहेत त्या प्रोसिजरल गोष्टींबद्दल शंका उपस्थित करणं योग्य आहे, परंतु तुम्हाला जो 45 दिवसाचा अवधी आहे त्याच्यात जर तुम्ही आव्हान देणार नसाल आणि 2 महिन्यांनी, 4 महिन्यांनी उगाचच जेव्हा तुम्ही आव्हान देऊ शकत नाही तेव्हा मग अशा प्रकारच्या आवया उठवणार, अफवा पसरवणार, याची निवडणूक आयोगाने कडक दखल घेतलेली आहे. हे देशाच्या दृष्टीने, लोकशाहीच्या दृष्टीने चांगली गोष्ट आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.